नमस्कार सर्वांना, आज आपण या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत. भेंडी चिरताना सुरी खूप चिकट होते, त्यामुळे सुरीवर लिंबू चोळा आणि मग भेंडी कापा, चिकटपणा जाणवणार नाही. 2 नंबर, शेंगदाण्यांना बऱ्याचदा आळ्या लागतात, त्यामुळे बाजारातून आणलेले शेंगदाणे थोडेसे भाजून घ्या आणि नंतर डब्यात ते भरून ठेवा. त्यामुळे काय होईल तर ते खूप दिवस चांगले राहतील. 3 नंबर, रव्यामध्ये लवकर आळ्या पडतात, त्यामुळे रवा एकतर थोडा भाजून बरणीत भरा किंवा फ्रीजमध्ये व्यवस्थित तो ठेवून द्या. 4 नंबर, लाल तिखटामध्ये जाळी होऊ नये म्हणून त्या बरणीत एका बाजूला थोडं मीठ टाकून ठेवा, जेणेकरून जाळी होणार नाही. 5 नंबर, सहसा काय होतं, कडधान्यामध्ये भुंगे होतात, असं होऊ नये म्हणून त्यांच्यात एक तेजपान टाकून ठेवा. अशाने काय होईल तर कडधान्यामध्ये भुंगे होणार नाहीत. 6 नंबर, तिखट मिठाचा डब्बा उघडताना बंद करताना त्याला सारखे जे आपले हात असतात ते खरकटे हात लागतात आणि तो लगेच खराब होतो. त्यामुळे स्वयंपाक होईपर्यंत शक्यतो डब्याचं झाकण जे आहे ते लावू नका, जेणेकरून खराब होणार नाही. 7 नंबर, बाजारातून आलं आणल्यानंतर अधिक दिवस फ्रेश टिकावे, शिवाय लवकर खराब होऊ नये म्हणून असे वाटत असेल तर बाजारातून आलं आणल्यानंतर धुवून घ्या आणि नंतर टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून ते आलं फ्रीजमध्ये ठेवून द्या. अशा प्रकारे स्टोअर केल्याने त्याच्याभोवती ओलावा निर्माण होत नाही आणि शिवाय अधिक दिवस फ्रेशही राहते. 8 नंबर, काही आळूच्या पानामुळे खाताना घसा खवखवतो, तर असे होऊ नये म्हणून अशा वेळी ती पाने धुवावीत आणि नंतर एका पसरट भांड्यात पाणी घेऊन त्यात लिंबू पिळावे. 10-15 मिनिट असंच ठेवावे. आळूची पाने चाळणीत निथळून घ्यावीत, म्हणजे आळूची पाने खाताना घसा जो आहे ना तो खवखवणार नाही.
9 नंबर, मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करावा, जेणेकरून करीही घट्ट होईल. 10 नंबर, तुरीची डाळ शिजवताना त्यामध्ये थोडे तेल आणि लसणाची एक पाकळी टाकावी. यामुळे डाळ लवकर शिजते, तसंच ॲसिडिटीचाही त्रास होत नाही. 11 नंबर, कोबीची भाजी करताना चिरून झाल्यावर त्याला धुवून मीठ लावून ठेवावे. यामुळे कोबी चटकन शिजते आणि उग्रवास येत नाही. 12 नंबर, उपमा करताना गरम उकळत्या पाण्यात रवा घातल्याने गुठळ्या होतात. हे टाळण्यासाठी प्रथम रवा घाला आणि नंतर त्यात गरम पाणी घाला आणि नंतर फक्त दोनदा हलवा. 13 नंबर, एखादी भाजी किंवा उसळ करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद तर येतो, पण पुष्कळदा काय होतं तर मसाले करपतात. म्हणून एक चमचाभर तेलात घोळून मग ते फोडणीत घातले तर मसाले करपत नाहीत आणि त्याचा स्वादही पदार्थात उतरतो. 14 नंबर, आळूची गरगट्टा भाजी करताना आळूच्या पानाची खाज जाण्यासाठी गरगट्टा भाजीला आंबटपणा चव येण्यासाठी आंबट चुक्याची भाजी वापरली तर आळूचा गरगट्टा उत्तम स्वादिष्ट होतो आणि भाजी घट्ट होते. 15 नंबर, शेपूची भाजी आरोग्यपूर्ण असल्याने आपल्या आहारात वारंवार असणे फारच गरजेचं आहे. पण नुसती शेपूची भाजी खाल्ली तर काय होतं तर काही वेळाने उग्रवास किंवा करपट ढेकर येतात. पण थोडासा पालक चिरून शेपूच्या भाजीमध्ये जर थोडासा पालक चिरून घातला तर शेपूची भाजी छान होते आणि वरील त्रासही होत नाही.
16 नंबर, मुगाच्या डाळीची खिचडी करताना मुगाच्या डाळीऐवजी मोड आलेले मूग वापरले तर खिचडी खूप जास्त चवदार आणि पौष्टिक होते. 17 नंबर, वर्षभर चिंच साठवायची असेल तर चिंच अगोदर उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्या आणि नंतर 1 किलो चिंचेला पाव किलो बारीक मीठ लावून एक चिनी मातीच्या भरणीत भरून ठेवा. अशाने वर्षभर चिंच कोरडी राहते. चिंचेचे गोळे बनवण्याची गरज नाही किंवा चिंचेचा वर्षभर रंगही बदलत नाही, म्हणजेच चिंच काळपट पडत नाही. 18 नंबर, भाजीसाठी आणि पराठ्यासाठी बटाटे उकडताना पाण्यामध्ये थोडेसे मीठ घातले तर बटाटे पाण्यात फुटत नाहीत आणि बटाटे व्यवस्थित शिजतात. बटाट्याच्या भाजीमध्ये चुकून जर तेल जास्त झाले तर थोडेसे डाळीचे पीठ म्हणजेच बेसन घालावे, म्हणजे भाजीतलं तेल बेसन शोषून घेऊन भाजीतील तेल कमी होते आणि भाजी चवीला खूप चविष्ट होते. 20 नंबर, स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी ओट्यावर नेहमी एक कागद पसरून ठेवा. यामुळे सगळं त्या कागदावर सांडेल, त्यामुळे किचन ओटा खराब होत नाही आणि स्वच्छ करायलाही वेळ लागणार नाही, त्यामुळे तुमच्या वेळेचीही बचत होऊ शकते. वरील माहिती आवडली असल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.